कानगावात शेतकऱ्यांचा आक्रोश, धरणे आंदोलनाचा चौथा दिवस, महिलांचा सरकारविरोधी बोंबाबोंब आंदोलन. कानगाव येथे शेतकरी आक्रोश कृती समितीच्या वतीने सुरू असलेले धरणे आंदोलन आज चौथ्या दिवशी प्रवेशले असून ग्रामस्थांचा संताप दिवसेंदिवस वाढत चाललाय. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळावा, कर्जमुक्ती व उत्पादन खर्चाला न्याय दर मिळावा या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन छेडण्यात आले. आजच्या आंदोलनात विशेषत्वाने गावातील सर्व महिला भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. त्यांनी सरकारविरोधात बोंबाबोंब करत घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव द्या, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरणार अशा घोषणा देत ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला. गेल्या काही दिवसांपासून शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांना योग्य दर न मिळाल्याने प्रचंड आर्थिक संकटांचा सामना करावा लागत आहे. शेतमालाचा दर पिकवणीच्या खर्चालाही पूरक ठरत नसल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर ग्रामस्थ महिला भगिनींनी देखील या आंदोलनात उतरून शेतकऱ्यांच्या मागण्यांना पाठिंबा दिला आहे. आक्रोश कृती समितीचे पदाधिकारी यांनी सांगितले की सरकारने तातडीने शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अन्यथा हे आंदोलन आणखी उग्र केले जाईल. दरम्यान या आंदोलनामुळे संपूर्ण परिसरात तणावाचे वातावरण असून शासनाचे लक्ष वेधण्यासाठी ग्रामस्थांनी ठाम भूमिका घेतली आहे. शेतकऱ्यांच्या न्याय मागण्या मान्य होईपर्यंत धरणे आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा शेतकरी आक्रोश कृती समितीकडून देण्यात आला आहे.
कांद्याला पस्तीस रुपये हमीभाव, कांद्याला पस्तीस रुपये हमीभाव, कांद्याला पाच हजार रुपये हमीभाव, कांद्याला पाच हजार रुपये हमीभाव. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी. जय जवान, जय जवान.